नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला पिठल्याच्या वड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. रेसिपी खूप साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे आणि विशेष म्हणजे घरातल्या आपल्या सगळ्या साहित्यातच ती होते. चला तर आपण त्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी घेतलं आहे हे दोन वाट्या बेसन घेतलं आहे आणि दोन वाट्या बेसनला आपल्याला दोन वाट्याच पाणी लागणार आहे. परफेक्ट प्रमाण आहे एकदम, तरच वड्या छान पडतात. आणि हे बाकीचे जिन्नस मी जे घेतले ते आपण कृती करताना बघूया. आता सगळ्यात आधी आपल्याला जे जे हे आता जिन्नस याच्यात घालायचे ते आपण एकक करून घालूया. तर आपण आता सगळ्यात आधी घालूया मीठ. मीठ हे आपल्या चवीनुसार घालावं, कारण जेवढ्या आपण वड्या करायच्या आहेत किती पीठ घेणार त्याप्रमाणे आपल्याला ते मीठ किती घालायचं हे माहितीच असतं, त्यामुळे चवीप्रमाणे मीठ घालावं. आणि रंगासाठी आपण हळद घालतोय. ही आहे धन्याची पावडर, ही मी एक चमचा घेतली आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि हा आपण हिंग घालूया. हिंग पण आपण बऱ्यापैकी घातला आहे कारण हिंगाचा स्वाद चांगला लागतो. आणि हे घालतोय आपण तिखट. तिखटसुद्धा मी एक चमचा भरून घेतला आहे. आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आपण घालावं. आता हे सगळं आपल्याला पाण्यामध्ये कालवून घ्यायचं आहे आणि दोन वाट्या आपण पीठ घेतलं आहे आणि पाणी पण आपण दोन वाट्या घेतलं आहे, ते सगळं आपल्याला घालून कालवून घ्यायचं आहे. गुठळी आपल्याला मोडून घ्यायची त्याची, या पद्धतीने कालवायचं, गुठळी त्याच्यात राहता कामा नये. हे बघा, याच्या गुठळ्या मोडून मी हे सगळं पीठ चांगलं कालवून घेतलेलं आहे. आता पीठ कालवून झाल्यावर आपल्याला लगेच पिठलं फोडणीला टाकायचं आहे की नाही, त्यामुळे मी आधी ज्याच्यात आपल्याला वड्या थापायचे त्याला मी आधी या थाळीला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग नंतर आपली घाई नको व्हायला. आता ज्या कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत ती कढई मी आता तापत ठेवली. आता या कढईमध्ये मी तेल घालणार आहे आणि तेल पण याला फोडणी करताना बऱ्यापैकी घालावं लागतं, तीन ते चार पळ्या तरी तेल हवं. आपण आता फोडणी करतोय, तर मी आधी घालते मोहरी घालते, मोहरी तडतडतीये तो आपण जिरं पण घालूया आणि हिंग पण घालूया आणि हळद. आता आपण हे पीठ यामध्ये ओतूया आणि असं ढवळून तीन चार वाफा आपल्याला त्याला काढायची. पीठ ते पटकन शिजायला सुरुवात होते, त्यामुळे असं ढवळतच आपल्याला राहावं लागतं. असं भराभर चांगलं ते घोटायचं म्हणजे ते एकजीव होईल. आणि आत्ता मी गॅस मंदच ठेवला आहे आणि थोडं चांगलं घट्ट झालं की आपल्याला त्याला दोन चार वाफा आणून घ्यायचे. हे बघा, जसजसं आपण ते घोटलं तसं याचा गोळा तयार व्हायला लागला. आता आपण ह्याच्यावर जरा झाकण ठेवूया. साधारण झाकण एक मिनिटच ठेवायचं आहे आणि काढून आपल्याला हे पिठलं ढवळायचं आहे, कारण ते खाली लागता पण कामा नये. असं आता एकदा ढवळून झालं, असं छान ढवळायचं अगदी. आणि परत मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. असं दोन चार वेळा झाकण ठेवायचं आणि त्याला चांगली पिठाला त्या वाफ आणून घ्यायची. हे झाकण ठेवून असं का शिजवायचं, तर ते बेसन आहे आणि ते चांगलं शिजलं पाहिजे. तसंच बेसन शिजतं पटकनच, पण आपल्याला आता वड्या थापायचेत की नाही, त्यामुळे छान त्याचं एकजीव होऊन गोळा झाला पाहिजे चांगला. आणि चांगलं शिजलं की ते चांगलं वड्या पाडण्यासारखं थापण्यासारखं घट्ट होतं. ही बघा सात आठ मिनटं झाली आणि आता हा असा गोळा आपला हा तयार झाला आहे. हा बघा असा इतपत गोळा हा असा झाला पाहिजे, म्हणजे मग थाळीत ओतून थापून ठेवायचं. आता मी गॅस बंद करते आणि मिश्रण थाळीमध्ये घालून घेणार आहे. हे आपल्याला असं सारखं करून घ्यायचं आहे आता. हे असं मी आत्ता डावीने घेते आणि मग आपण वाटीने ते सारखं करूया. एरवी कसं आपण वड्या थापताना असे लेवल करून घेतो, तशाच ह्याचं पण लेवल आपल्याला करून घ्यायचे. आता मी या वाटीने हे करते, सारखं करून घेते.
आणि आपण हे ताट घेतलं की नाही, त्यामुळे ते साईडचं आपलं फुकट जाऊ नये म्हणून असं त्याला चौकोन करून घेऊया आपण. चौकोनी तुमच्याकडे ट्रे असला तर फारच उत्तम आहे, पण नाहीपेक्षा मग असं करून घ्यायचं, म्हणजे साईडचं आपलं वाया जात नाही. असं मी थापून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यावर आपल्याला खोबरं आणि कोथिंबीर घालायची. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, नारळ खरवडून असं घालायचं. आणि कोथिंबीर घालूया आता. आणि हलक्या हाताने असं प्रेस करायचं. आता हे थंड होईपर्यंत हे असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. जे वड्यांचं मिश्रण आपण थापून ठेवलं होतं ते आता थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. तर वड्या तुम्हाला जा म्हणजे पाहिजे त्या आकाराच्या पाडू शकता, लहान मोठ्या. ह्या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता, फ्राय वगैरे करण्याची काही गरज नाही. आता ह्या प-, वड्या आपल्या पाडून झालेत. आता मी तुम्हाला सोडवून दाखवते. ही बघा, ही बघा मस्त अशी खुटखुटीत वडी झालेली आहे. आणि अशा हलक्या हाताने ह्या अशा सोडवून घ्यायच्या. हे बघा, ह्या वड्या तुम्ही अशा नुसत्या पण नाश्त्यासाठी पण करून खाऊ शकता, किंवा जेवताना जरी आता समजा प-, एखादा आपल्याला नातेवाईक आपल्याकडे येतात दोन चार जण, मग तेव्हा काय करायचं, अशा वड्या केल्या तर पानशोभा म्हणून अशा दोन दोन वड्या जरी तुम्ही पानात वाढल्या तरी पण त्या चांगल्या दिसतात, शोभून दिसतात एकदम, आणि खाणाऱ्याला पण आवडणार, चवीला एकदम उत्कृष्ट लागतात या. कशी वाटली या पिठल्यांच्या वड्यांची तुम्हाला रेसिपी? जर आवडली असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.